एकाच कणकेपासून 6 दिवसासाठी टिफिनसाठी 6 प्रकारच्या पोळ्या आज आपण करणार आहोत. पोळ्या प्रवासात तुम्ही आरामात नेऊ शकता, 2 दिवस सहज टिकतील. तर चला मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सुरू करण्यापूर्वी माझे तुम्हाला एक निवेदन आहे. माझे जर व्हिडिओ तुम्हाला थोडे जरी आवडत असतील, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला मग बघू. एकच कणिक मळा आणि त्यापासून करा अगदी 6 प्रकारच्या आपल्या पोळ्या. तर पोळ्या करताना सुरुवातीला कणिक छान मळून आणि थोडीशी 10 मिनिटं तिला मुरू द्यायची. आणि कणकेचा व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल तर आपल्या ह्या Sarala's Kitchenवर ऑलरेडी अपलोड आहे, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. तर तिथून तुम्ही कणिक कशी मळायची ते बघू शकता. तर आता इथे आपली कणिक मळून झालेली आहे आणि 10 मिनिटं छान अशी मुरवून ठेवली होती. आता इथे एक गोळा घेतला, तुम्हाला हव्या त्या आकारात गोळा घेऊ शकतात. आता ह्या गोळ्याला आपण थोडंसं पीठ लावायचं, पीठ लावून याचा थोडीशी अशी छोटीशी पारी लाटायची. पारी अगदी रोजच्या पोळी एवढी असावी. एक छोटासा फुलक्याच्या आकारात किंवा आपण पुरी करतो ना तळण्याची, त्या आकारात आपण इथे लाटून घेतले आणि त्यावर भरपूरसं असं तेल लावलेलं आहे. आणि पीठ ऑलरेडी आपल्या जेव्हा गोळा होता त्यावेळेस आपण लावून घेतलं, तर वरून पीठ काही आपण आता भुरभुरायचं नाही. आता दोघी बाजूनी छान असं तेल लावून घेतलं आणि सर्व बाजू कडा चांगल्या अशा फिट्ट करून घ्यायच्या, म्हणजे दाबून घ्यायच्या. आणि नंतर याला लाटायला घ्यायचं. लाटायला घेताना काठ मात्र सुरुवातीला लाटायचे, म्हणजे ना सर्व बाजूचे काठ छान असे बारीक लाटले जातात आणि पोळी मध्यभागी छान अशी गुबगुबीत राहते आणि फुगायलाही मदत होते. आणि फुगल्यानंतर ही पोळी अगदी 2 दिवस तशीच मौसूद राहण्यासाठी ही पद्धत नक्कीच अवलंबा. आता बघा इथे आपली ही पोळी छान अशी लाटून झालेली आहे. तापलेल्या तव्यावर थोडंसं असं तेल टाकायचं अगदी बोटांनी आणि गॅस मात्र मंद आचेवर करायचा आणि दोघी बाजू आलटून पालटून लगेचच घ्यायच्या आणि नंतर गॅस वाढवायचा. गॅस वाढवल्यानंतर पुन्हा एक बाजू पलटवायची आणि वरून मस्त असं तेल टाकायचं. जर तुम्ही तेल खात नसाल तर नाही टाकलं तरी चालेल, तरीही तुमची ही पोळी छान अशी फुगणार आहे. बघू शकता टम्म अशी पोळी आपली फुगत आलेली आहे. अशा पद्धतीने ही पोळी फुगल्यानंतर खरपूस अशी इथे भाजून घेतलेली आहे. अशा पद्धतीने भाजल्यानंतर पोळी आतपर्यंत शिजते आणि अगदीच मस्त अशी रुचकर लागते. तर बघू शकता आपली ही एक पद्धतीची म्हणजे एक प्रकारची पोळी तयार झालेली आहे. आता आपण पोळीचा दुसरा प्रकार बघूया. त्यासाठी मी इथे कणिक गोळा घेतलेला आहे. तुम्हाला मी पहिलेही म्हटली हवा त्या आकाराचा गोळा घ्या. आणि आता इथे मी 4 भाग केलेले आहेत. लांबट अशी लोळी बनवली आणि तिचे 4 भाग केले आणि आतमध्ये तेल लावायचं. तेल लावून वरून असं पीठ भुरभुरवायचं आणि सर्व असे गोल केलेले आपण एकावर एक ठेवायचे आणि त्याचं अलगद हाताने असा गोळा करायचा, अगदी अलगद हाताने करायचा आणि नंतर पीठ लावून याला लाटायला घ्यायचं. तर सुरुवातीला नेहमीप्रमाणे काठ लाटत मध्यभागी नंतर आपण हिला लाटायची आहे. बघू शकता पोळी छान अशी आपली लाटून झालेली आहे. तर तव्यावर थोडंसं तेल टाकलं, गॅस बारीक करायचा आणि नंतर आलटून पालटून लगेचच घ्यायची. तुम्ही केव्हाही पोळी करत असाल ना तर पोळी टाकल्यानंतर लगेचच अशी आलटून पालटून घेतली ना पोळी छान अशी होते शेवटपर्यंत, नाहीतर एकदा जर चिटकली तर ती नंतर तशीच्या तशी बऱ्यापैकी राहते. तर आता गॅस वाढवायचा, मिडियम फ्लेमवर करायचा, तेल लावायचं. एक बाजू तेल लावून शेकून घेतलेली आहे. थोडासा गॅस पुन्हा फुल करायचा आणि फुगल्यावर बघा फुल गॅसवर मस्त अशी आपली ही पोळी फुगून आलेली आहे. फुगून आलेल्या पोळीनंतर आपण हिला मंद आचेवर करून खरपूस अशी भाजून घेतली. मस्त अशी आपली ही पोळी तयार झालेली. याही प्रकारची पोळी अगदी मऊ लुसलुशीत राहते. तर तुम्हाला मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे 2 दिवस ही पोळी अगदी मऊ लुसलुशीत राहते आणि अगदी खाण्यायोग्य असते. असं वाटतं की आताच केलेली आहे की काय. बघू शकता दुसरा प्रकार पण आपला पोळीचा तयार झालेला आहे. तर आता आपण तिसरा प्रकार बघूया. तिसऱ्या प्रकारसाठी इथे मी हा एक मीडियम साईजचा गोळा घेतलेला आहे. मी पुन्हा सांगते की तुम्हाला हव्या त्या आकाराचा गोळा घेऊ शकतात. आपण पोळी करतो ना तेवढं पीठ आपण घेतलेलं आहे. तर आता इथे आपण ही पोळी लाटून घेणार आहोत. बघू शकता पहिल्या सुरुवातीला आपण जशी पुरी एवढ्या आकाराची पोळी लाटली तशीच इथे लाटून घेतलेली आहे. तेल लावलेलं आहे. तेल लावून यावर पीठ भुरभुरवायचं. आता इथे पीठ भुरभुरून झालेलं आहे आणि नंतर अगदी मस्त असं मोदकाच्या आकारात करत जमा करत करत छान असा मोदक तयार करायचा एक प्रकारचा. बघू शकता अशा पद्धतीने. आणि मध्ये अशी थोडीशी पोकळी राहते. वरचा भाग तुम्हाला जर काढून टाकायचा असेल तर काढू शकतात, राहू दिला तरी चालेल. मी मात्र काढून घेतलेला आहे. बघू शकता अगदी अलगद हाताने असं हिला गोल गरगरीत करायचं. अगदी अलगद हाताने, बोटं जरी मी लावत असली तरी अगदी अलगद हाताने लावले आहेत. नंतर मस्त असं पीठ लावून पुन्हा हिला मस्त काठापासून गोल गरगरीत अशी पुरणपोळीच्या पद्धतीने लाटून घेतलेली आहे. आता ही पोळी बघा मस्त अशी लाटून झालेली आहे. तवा छान गरम केलेला आहे. मस्त असं तेल शिडकायचं आणि गॅस बारीक करून दोन्ही बाजू पटकन उलटवून घ्यायच्या. दोन्ही बाजू उलटवल्यानंतर गॅस मात्र वाढवायचा आहे. गॅस वाढवल्यानंतर याच्यावर आपण तेल टाकणार आहोत. आता इथे बघा मस्त असं तेल लावून दोघी बाजूंनी मीडियम फ्लेमवर सुरुवातीला भाजायची, नंतर फुल गॅस करायचा आणि टम्म अशी पोळी बघा फुललेली आहे. अगदी फुग्यासारखी पोळी आपली काठापर्यंत फुगलेली आहे. पुरणपोळीसारखी वरपर्यंत अगदी काठापर्यंत हवा भरली गेलेली आहे. छान अशी दाबून दाबून आपण ही पोळी शेकून घ्यायची. गॅस मात्र मी नंतर बारीक केलेला आहे. तर बघू शकता मस्त अशी गोल गरगरीत टम्म फुगलेली पोळी आपली झालेली आहे. ही पण पोळी तुम्ही 2 दिवस अगदी आरामात टिकवू शकतात, बघू शकतात. आणि नरम आणि मऊसूद अशी राहणार आहे. अगदी होटावर चावून घेण्यासारख्या ह्या पोळ्या आपल्या होत आहेत. बघू शकता काठापर्यंत मस्त अशी फुगलेली पोळी, 2 पोळ्या अगदी तयार झालेल्या आहेत जशा काही. तर आता आपण चौथा प्रकार घेऊया. थोडंसं व्हिडिओ ना साईडला झालेला आहे म्हणजे करताना. तर आता मी इथे फक्त गोळा घेऊन पोळी पूर्ण लाटून घेतलेली आहे. पोळी पूर्ण लाटून घ्यायची, अगदी आपण रोजची पोळी करतो ना त्याप्रमाणे. इथे आता पोळी आपली लाटून झालेली आहे आणि यावर आता आपण तेल लावणार आहोत. भरपूरसं तेल लावायचं आणि त्यावर पीठ भुरभुरवायचं. पूर्ण पोळी लाटल्यानंतर मात्र ही प्रोसिजर करायची आहे. तर बघू शकता इथे पूर्ण पोळीवर मी पीठ भुरभुरवून घेतलेलं आहे आणि याला आता बघा काठापासून अशी घडी करत करत वरपर्यंत नेलेली आहे. अशा पद्धतीने हिची ही आपण घडी करायची आहे आणि नंतर गोलाकार नेऊन एका ठिकाणी तिला अशी दाबून हलग्यात हाताने चिटकवून घ्यायची आहे. बघू शकता. आणि अशी गोल गरगरीत करायची आहे. सर्व बाजू छान अशा दाबून घ्यायच्या अलगद हाताने आणि नंतर पीठ लावून हिला आपण लाटून घेणार आहोत. लाटताना मात्र अगदी अलगद हाताने आपण लाटणं फिरवणार आहोत. यावर बघू शकता अगदी मस्त अशा लेयर्स इथे आलेल्या आहेत आणि ही आपली लच्छा पोळी पराठा आपला तयार झालेला आहे. पण मात्र इथे मी थोडंसं पातळ लाटलेला आहे. लछा_पराठा हा थोडासा जाडसर असतो. तर आता हा पोळीचाच प्रकार असल्यामुळे मी इथे अशा पद्धतीने लाटून घेतलेला आहे. तवा छान गरम करून घ्यायचा, नंतर मंद आचेवर करून पोळी टाकून घ्यायची, उलटून पालटून घ्यायची दोघं बाजूंनी. तुमच्या लक्षात आलं असेल ह्यावेळी मी तेल अजिबात टाकलेलं नाही आहे, कारण आपल्याला इथे नंतर तेल टाकायचं आहे, म्हणजे लच्छे असे छान असे सुटतील. जर तेल टाकलं तर ते एकाच ठिकाणी दबून जायला नको, म्हणून नंतर आपण याला तेल टाकायचं आहे. बघू शकता दोघं बाजूंनी 2-3 वेळा उलटी पालटी करून नंतर मस्त असं तेल टाकलेलं आहे. तेल भरपूर टाकायचं. बघू शकता ही सुद्धा पोळी आपली फुगतसुद्धा आहे, पण आपल्याला हिला दाबून दाबून शेकायची आहे, कारण काय आता ती आतमध्ये शेकल्या गेली आणि लच्छे सगळे मोकळे झालेले आहे. आता तुम्ही कितीही दाबलं तरी लच्छे मोकळेच राहणार आहेत. म्हणजे हा लछा_पराठा पोळी खूप मस्त होणार आहे. अगदी मऊसूद पातळ आकाराने, म्हणजे पातळ अशी मऊ लुसलुशीत लछा_पराठा पोळी आपली बघा तयार झालेली आहे. मी तुम्हाला इथे काढून दाखवते. एक एक लच्छा असा मोकळा होणार आहे. वाव, एक नंबर मस्त अशी खरपूस अशी शेकून घ्यायची छान अशी. नंतर मीडियम फ्लेमवर अगदी खरपूस कलर अगदी सोनेरी होईस्तोवर मात्र ही पोळी शेकायची आहे, तरच हिची चव अगदी मस्त लागणार आहे. तर बघू शकता आपला हा लछा_पराठा पोळी तयार झालेली आहे. आता जवळून बघा, याचे प्रत्येक अगदी गोलाकार लच्छे असे मोकमोकळे दिसत आहेत. अगदी शेवटपर्यंत लच्छे मोकळे असतात. बघा आपली अशी मस्त एक एक लच्छा मोकळ्या असलेली लछा_पराठा पोळी तयार झालेली आहे. मुलांना डब्याला द्यायला अगदी सहज सोपी. रोजच्या कणकेत पोळ्या झाल्यानंतर 2-3 असे पराठे तुम्ही सहज करू शकता. आता आपण पोळीचा पाचवा प्रकार बघूया. इथे मी लांबट अशी पारी लाटून घेतलेली आहे आणि वरून असं तेल लावलेलं आहे. थोडंसं पीठ भुरभुरवायचं आणि नंतर दोघं पाऱ्या एकमेकांवर ठेवून घ्यायच्या. मध्यभागी असं दाबून घेतल्यावर दोन पाऱ्या झाल्या होत्या. तर बघा, मस्त असं अगदी काठाला अलगद दाबून घेतलं आहे आणि काठापासूनच छान अशी ही गोल गरगरीत पोळी आपण लाटून घेतलेली आहे. लाटून झाल्यानंतर नेहमीप्रमाणे तवा मस्त असा गरम केलेला आहे, बघू शकता, आणि त्यावर आता ही पोळी आपण टाकलेली आहे. पोळी दोघं वेळेस छान अशी उलटून पालटून घ्यायची आणि नंतर गॅस वाढवून घ्यायची. फ्लेम मात्र फुल करायची आहे, कारण याला मस्त असं फुगवून घ्यायचं आहे. ही फुलक्यासारखी अगदी वरती फुगून येणार आहे. आजूबाजूने मस्त असं तेल टाकलेलं आहे आणि वरूनही तेल लावून घेतलं आहे. तुम्ही तेल खात नसाल तर अजिबात तेल नाही टाकलं तरी चालेल, पोळी मात्र एक नंबर फुगणार आहे. बिना तेलाची पण फुगू शकते. तुम्हाला जर तेल अवॉइड करायचं असेल तर तुम्ही बिना तेलाचीही ही पोळी खाऊ शकतात. बघू शकता, मस्त अशी ही दोघं तिघं बाजूंनी 2-3 वेळा उलटून मस्त अशी शेकून झाली, म्हणजे दोघं बाजूंनी 2-3 वेळा उलटून शेकून झालेली आहे. एक नंबर पोळी आपली मस्त अशी फुगून आलेली आहे, बघू शकता. दाबून दाबून खरपूस अशी 1 ते 2 मिनिट मस्त अशी शेकून घ्यायची आणि आपली ही पोळी मस्त तयार झालेली आहे. एक नंबर. हे बघा, वाव. मीडियम साईजचा कणकेचा गोळा घेतलेला आहे. तुम्हाला जर लहान आकाराची करायची असेल तर कमी गोळा घेतला तरी चालेल. तर आता पारी छान अशी लाटून घ्यायची आहे. पूर्ण पारी म्हणण्यापेक्षा पोळी आपल्याला ही लाटून घ्यायची आहे. पूर्ण पोळी लाटल्यानंतर हिला आपण तेल लावायचं आहे. वरून असं तेल लावून घ्यायचं. सगळ्या बाजूला अगदी काठापर्यंत तेल छान असं पसरवून घ्यायचं आणि वरून मस्त असं पीठ भुरभुरवायचं आणि तेही अगदी फिरवून घ्यायचं. आता दुसऱ्या बाजूलाही तेल लावून घ्यायचं आणि पीठ असं भुरभुरून घ्यायचं. बघू शकता, हिचे आपण काठ अलगद हाताने दाबून घेतलेले आहेत. अगदी मोठ्या आकाराची पोळी मात्र इथे आपल्याला करायची आहे. तर अगदी अलगद हाताने काठ लाटत आकार मात्र त्रिकोणीच आपल्याला राहू द्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने, म्हणजे आकार अजिबात नसेल बिघडवायचा तर उचलून घ्यायची आणि हळूच अशी फिरवायचं लाटणं. आता इथे काठ लाटून मस्त असं त्रिकोणी आकाराचा पोळी पराठा आपला तयार झालेला आहे. हा पराठा चहाबरोबर खायला खूप छान लागतो आणि चवीलाही खूप मस्त लागतो आणि असे हे पराठे तुम्ही प्रवासातही घेऊन जाऊ शकतात, 2 दिवस आरामात टिकतात. तर आता याला दोन्ही बाजूंनी मस्त असं उलटून पालटून घ्यायचं मंद आचेवर आणि नंतर गॅस मस्त फूल करायचा आहे आणि वरून असं तेल टाकून घ्यायचं आहे. ह्या पराठ्याला मात्र छान तेल टाकायचं, चव खूप छान लागते. छान तेल म्हणजे भरपूर तेल टाकायचं आणि खरपूस भाजला जातो, त्यामुळे दोघं बाजू छान अशा शेकल्या गेलेल्या आहेत.
नुसतं असं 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 लाटावं लागतं. भेंडीची भाजी पोळी केली होती. भेंडीची भाजी केली, दोडक्याची केली, मिरच्या
आणि नंतर तेल टाकल्यानंतर मस्त असं याला दाबून दाबून आपल्याला शेकायचं आहे.
रवाने.
कलर अगदी सोनेरी होईस्तोवर इथे मी हा पराठा मीडियम फ्लेमवर शेकलेला आहे. या पराठ्याला गॅस अजिबात वाढवायचा नाही, मीडियम फ्लेमवर मस्त असा खुसखुशीत कुरकुरीत असा होईस्तोवर शेकून घ्यायचा आहे. बघू शकता हा चहा पराठा तयार झालेला आहे, म्हणजे चहाचा पराठा. वाव, मस्त, एक नंबर. बघू शकता अगदी लेयर एक एक मोकळ्या झालेल्या आहेत, आतमध्ये एकदम मस्त असं शिजून आलेलं आहे आणि लेयर पण मोकळी झालेली आहे. तर असा हा खरपूस पराठा चहाबरोबर, भाजीबरोबर, सुक्या भाजीबरोबर टिफिनला द्यायला लहान मुलांना तसंच मोठ्यांपासून लहानांपर्यंत सगळ्यांना आवडेल असा झालेला आहे. इथे आता आपण पोळ्यांचे 6 प्रकार बघितले. 6 प्रकार टिफिनला द्या, घरी खा, प्रवासात न्या, अगदी मौसूद राहतील आणि आवडीने खातील सर्वजण आणि कसे केलेत असेही विचार. तर बघा, माझा व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला असेल, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.